हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी शिवलेल्या ब्लाऊजच्या बाहीच्या काही डिझाईन्स आहेत ज्या तुम्हाला खूप खूप आवडणार आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत आणि खूप सिंपल आणि इझी आहेत. अशा एकूण चाळीस ब्लाऊजच्या बाहीच्या डिझाईन आहे, एकापेक्षा एक सुंदर सुंदर बनवलेले आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ज्या काही बाहीच्या डिझाईन्स आहेत तर या डिझाईनचा प्रत्येक व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलवरती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच बघा आणि अशीच डिझाईन नक्की तयार करा. तर खूप सुंदर सुंदर असे मी बाहीचे डिझाईन्स बनवलेले आहेत. शॉर्ट बाहीवरती किंवा कोपऱ्यापर्यंत असलेल्या बाहीवरती सुद्धा खूप सुंदर असे डिझाईन्स बनवलेले आहेत. तर जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरी डिझाईनचा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच ही डिझाईन तयार करता येणार आहे. सो नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि ही डिझाईन नक्कीच तुम्ही बनवू शकता. तर काही फिश कट आहे ज्या खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे ही डिझाईन कशी तयार करायची ते. तर काठपदर साडी असेल तर ब्लाऊजची बाही कशी बनवायची ह्याचा प्रश्न पडतो. तर बघू शकता खूप सिंपल अशी आणि खूप सोपी डिझाईन आहे. सो तुम्ही नक्की एकदा चेक करा आणि अशा पद्धतीने कोणती डिझाईन आवडत असेल अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर फुगाबाईसुद्धा खूप ट्रेंडमध्ये चाललेली आहे. सो तुम्हाला फुगाबाई जर आवडत असेल तर नक्कीच बनवा. याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. खूप सारे व्हिडिओज आहेत ज्यामध्ये मी सांगितलेलं आहे फुगा कसा तयार करायचा आणि फुगाबाई कशी जॉईन करायची ब्लाऊजला ते. तर फुगाबाईचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच बघा आणि तशाच पद्धतीने तुम्ही देखील फुगाबाई नक्की तयार करा. तर अशाच पद्धतीने बाकीचे देखील एकापेक्षा एक सुंदर सुंदर खूप सुंदर सुंदर असे ह्या डिझाईन्स बनवलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. तसं व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि यातली कोणती डिझाईन तुम्हाला जास्त आवडली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तर साधी सिंपल आणि सोपी डिझाईन आहे. ही जी काही डिझाईन्स आहे ती मी माझ्या मनाने बनवलेली आहेत आणि खूप सिंपल सिंपल आहेत. जे तुम्ही नवीन जर शिकत असाल तर तुम्हाला देखील अशी ही डिझाईन बघून नक्कीच तयार करता येईल. अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ब्लाऊज पीसमध्ये जो काट असतो तर त्या काटापासून मी अशाच पद्धतीने वेगवेगळे काट कशा पद्धतीने लावायचे आणि कशी डिझाईन तयार करायची हे सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या ह्या डिझाईन्स मी तयार केलेल्या आहेत. हा जो काही ब्लाऊज पीसमधला काट आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच बनवा अशाच पद्धतीने ही बाहीची डिझाईन. तर बाहीला काट लावण्याची जास्त पद्धत कोणती आवडली हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे तसा व्हिडिओ मी नक्की बनवेल. तर काठपदर साडीला जो काट असतो तो काटाचा वापर मी अशा पद्धतीने केलेला आहे आणि थोडेसे वेगळ्या पद्धतीने काटाचा वापर करून अशा पद्धतीने ही डिझाईन बनवलेली आहे.
तर ही जी काय पुढची डिझाईन आहे ती लेसपासून बनवलेली आहे. फिश कट टाईप अशा पद्धतीने लेसचा वापर करून ही डिझाईन बनवलेली आहे आणि सेम त्याच पद्धतीने फक्त गोटचा वापर केलेला आहे आणि फिश कट डिझाईन बनवलेली आहे. तर कोपऱ्यापर्यंत बाही बनवलेली आहे आणि त्यावरती हार्ट शेपचा आकार देऊन अशा पद्धतीने ही डिझाईन मी बनवलेली आहे. कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे आणि खूप सुंदर अशी ही डिझाईन बनवलेली आहे. तर अशाच पद्धतीने बघू शकता फिश कटसुद्धा अशाच पद्धतीने बनवलेली आहे. काटचा वापर केलेला आहे आणि गोट तयार करून लावून अशा पद्धतीने ही डिझाईन तयार केलेली आहे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ही डिझाईन कशी वाटली आजच्या, मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.